Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे, तरी पण मी परत एकदा रिपीट करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे टू इन वन किंवा पिकोफॉल मशीनच्या ज्या काही महत्त्वाच्या ज्या पा चार ते पाच टिप्स आहेत किंवा महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. जर तुम्ही शिलाई मशीन शिकायला स्टार्ट करत आहात किंवा तुम्हाला छोटासा बिझनेस करायचा आहे किंवा तुम्ही पिकोफॉल मशीन किंवा शिलाई मशीन स्टार्ट करत आहात तर तुम्हाला ह्या ट्रिक्स येणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस शिलाई करता अशा वेळेस तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि तुम्ही जर ह्या जर ट्रिक्स वापरल्या तर ते तुमचे प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या जर तुम्ही टिप्स शिकून घेतलात तर तुम्हाला मशीनमध्ये शिलाई करत असताना कोणतेही प्रॉब्लेम क्रिएट होणार नाहीत. माझ्याकडे स्वागत कंपनीची टू इन वन किंवा पिकोफॉल मशीन आहे. आता टू इन वन म्हणजे ज्या मशीनीवरती पिकोफॉल किंवा तसेच शिलाई मशीन दोन्हीही करता येतं त्याला टू इन वन असे म्हणतात. दोरा ओवत असताना सुईमध्ये तुम्हाला टेप्स बाय टेप्स स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ओवून घ्यायचा आहे. कधीही दोरा ओवत असताना एकही स्टेप स्किप करायची नाही. जर तुम्ही केला तर तुमच्या शिलाईमध्ये खूप फॉल्ट येतो किंवा शिलाई दोरा तोडणे किंवा दोरामध्ये मध्ये मध्ये हे होणे. आता तुम्ही म्हणसाल, तुम्हाला जर तुम्ही हे केलं असेल तर तुम्हाला समजलं असेल, दोरा सोडून सोडून टीप येणे असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. कशामुळे? ज्या वेळेस तुम्ही जर दोरा सुईमध्ये टेप्स बाय टेप्स व्यवस्थित जर नाही ओवला ना तर मग असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत सुई आणि बॉबिन. आता सुईचं सांगायचं झालं तर टू इन वन मशीन किंवा पिकोफॉल मशीनची जी सेटिंग आहे सुईची ती वेगळी आहे आणि शेटलची सुद्धा वेगळी आहे. सिस्टीमच पुरी वेगळी आहे. शिलाई मशीनची जी असते ती सुई आणि शेटलची सिस्टीम ही हाताच्या डाव्या बाजूला असते. मात्र पिकोफॉल मशीनची जी आहे ती आपण ज्या दिशेला बसतो ना ते आपल्या समोरल्या बाजूला असते. ठीक आहे. या सिस्टीममध्ये बदल आहे. त्यामुळे सुई पिकोफॉल मशीनची सुई बसवत असताना तुम्हाला तिचा टोक आहे तो समोरच्या बाजूला करून बसवायचा आहे. आता मी तुम्हाला सॅम्पलसाठी दाखवत आहे. ठीक आहे. इथं तुम्ही पाहू शकताय शटलची जी बाजू आहे म्हणजे ती सेटल जे आहे ते आपल्या आपण ज्या दिशेला बसतो आपल्या समोरच्या बाजूला ते सेटल आहे. ठीक आहे. पण शिलाई मशीनचं तसं नाही, ते वेगळं वे शंभर टक्के म्हणजे पूर्णपणे डिफरंट आहे. ते आपल्या हाताच्या डाव्या बाजूला येते.
ठीक आहे, तर तुम्हाला मी सुरुवातीला सुई दाखवते, सुई तुम्हाला कशी बसवायची आहे. सुई बसवत असताना काळजी घ्यायची, कारण सुई जर तुम्ही तिरपी वगैरे बसवली किंवा उलटी बसवली तर सुईमधून दोरा ॲटोमॅटिक निघून जातो. त्याचबरोबर जर सुई तुमची तिरपी बसली तर दोरा ॲटोमॅटिक तुटतो. ठीक आहे, तर असे प्रॉब्लेम्स होतात. ओके, आणि समजा जर तुमच्या सुईच्या टोका, आता सुई कशी निवडायची ह्यावरती पण माझे व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करून घ्या. ठीक आहे, तर सुई मी तुम्हाला सुरुवातीला ओपन करून दाखवते. मी माझ्या शिलाई मशीनची सुई काढलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. हा जो भाग आहे हा शिलाई मशीनच्या आतल्या बाजूला असायला पाहिजे आणि हा जो भाग आहे हा तुम्हाला समोरच्या बाजूला घ्यायचा आहे. आणि सुई बसवत असताना नेहमी जे सर्कल असतं, ज्या सर्कलमध्ये सुई जाऊन वरती येते त्या सर्कलमध्ये तुम्हाला सुई खाली खालती सुरुवातीला न्यायची आणि त्यानंतर ती वरती सर्कलमध्ये बसवायची आहे. ठीक आहे, आणि मगच स्क्रूड्रायव्हरने स्क्रू फिट करून घ्यायचा आहे. गडबड करून सुई बसवायची नाही, कारण सुईची थोडीशी जरी सिस्टीम बिघडली ना तर मग तुमची टीप व्यवस्थित येत नाही. त्यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बॉबिन. ओके, आता बॉबिन भरणंसुद्धा खूप गरजेचं आहे. बॉबिन कसं भरायचं, अगदीच स्मूथली बॉबिन भरलं पाहिजे, चढ उतार वगैरे नसायला पाहिजे. आणि ते कसं भरायचं, काय भरायचं, त्याच्या भरण्याच्या दोन पद्धती आहेत, त्यावरती मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी बॉबिन भरून घेतलेला आहे. इथं भरपूर म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये जर सांगायला गेलं तर तो खूप व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे बॉबिन कसं भरायचं याच्या दोन पद्धतीवरती मी व्हिडिओ ऑर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकताय. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय सुरुवातीला मी बॉबिन भरून घेतला आणि बॉबिन अशा प्रकारे तुम्हाला त्या बॉबिन बसवायचा आहे, बॉबिन केस. ठीक आहे, आणि त्यानंतर आता टू इन वन किंवा पिकोफॉल मशीनचं बॉबिन बसवत असताना खटकन आवाज येतो, त्या आवाजाकडे लक्ष असलं पाहिजे. जर आवाज आला तरच तुमचं बॉबिन परफेक्ट बसलेलं असतं, नाही तर नाही. ठीक आहे, ही महत्त्वाची टिप्स आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला खालचा दोरा वरती घ्यायचा आहे, जसा मी स्क्रीनवर दाखवलेला आहे तसा. ओके, आता ही झाली महत्त्वाची टिप्स, कारण ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तुम्ही याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. ह्या जर गोष्टी तुम्हाला परफेक्ट जमल्यात ना मग तुम्ही शिलाई मशीन परफेक्ट चालवू शकता. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकताय मी दोरा वगैरे तुम्हाला वरती काढून दाखवलेलाच आहे. ओके, आता आपण पाहणार आहोत ती म्हणजे पिकोफॉल किंवा शिलाई मशीन शिलाई करत असताना कोणती सेटिंग करायची. आता ही तर टू इन वन मशीन आहे, बरोबर. मग टू इन वन मशीनमध्ये दोन्हीही करता येतं, पिकोफॉल आणि शिलाई. ओके, तर आता तुम्हाला मी सांगते पिकोफॉल करताना कोणती सेटिंग करायची. पिकोफॉल करत असताना तुम्हाला हा जो सोनेरी कलरचा बाण आहे ना हा तुम्हाला तीन वरती ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि हे जे सिल्वर कलरचा आहे ना हे सर्कल तुम्हाला तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, तुम्हाला जर टीप जवळजवळ हवी असेल तर तुम्ही कमी वरती ठेवू शकता, साडेतीन चार वरती, आणि जर तुम्हाला लांब लांब हवे असेल तर पाच वरती ठेवायचं. ठीक आहे, सर्रास शिलाई घेत असताना आपण पाच वरतीच ठेवतो आणि पिको फॉल करत असताना लांब लांब शिलाई घ्यायची असेल तर. ठीक आहे. त्यानंतर शिलाई सेटिंग कशी करायची. शिलाई सेटिंग करत असताना सोनेरी जो बाण आहे तो झिरोवरती ठेवायचा आणि टीप ला जवळ किंवा लांब घ्यायची असेल तर ते सिल्वरचं कमी जास्त करू शकता. ओके. त्यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे दाब. ज्यावेळेस तुम्ही टू इन वन मशीन किंवा पिकोफॉल मशीन यूज करता अशा वेळेस दोन दाबची गरज असते. ठीक आहे. पहिला म्हणजे जो असतो तो शिलाईचा. आता जो मी ते स्क्रूमधून काढत आहे हा आहे शिलाईचा. ठीक आहे. शिलाई करत असताना तुम्हाला सेटिंग पण चेंज करावी लागते आणि दाब पण चेंज करावा लागतो. हा जो दाब आहे हा शिलाईचा दाब आहे. ओके. आता मी तुम्हाला पिकोफॉलचा दाब बसवून दाखवते, म्हणजे तुमच्या समजेल की तुम्हाला दोन्हीही प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील. एक म्हणजे दाब कोणकोणते आणि ते कसे बसवायचे. ठीक आहे एव्हरीवन. तर पिकोफॉलचा दाब आता मी इथं अशा प्रकारे तुम्हाला बसवून पहिल्यांदा सुरुवातीला वरती स्क्रोल करून व्यवस्थित त्या सर्कलमध्ये बसवून फिट हे करायचं आहे आणि दाब बसवत असताना व्यवस्थित बसवायचा आहे. जर तो सुईला अटॅच झाला तर सुईचा टोक सारखं सारखं मोडतो, त्यामुळे तो अगदी लाईनमध्येच बसवायचा आहे. ठीक आहे. ह्यावरती पण व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाब बसवून घ्यायचा आहे. ओके. इथं तुम्ही पाहू शकताय. ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण महत्त्वाची आणि शंभर टक्के वर्किंग अशीच माहिती तुम्हाला ह्या माझ्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. ठीक आहे एव्हरीवन. तर आता इथं तुम्ही पाहू शकता, आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे मशीनला ऑइलिंग कसं करणं. आता तुम्ही म्हणसाल ह्यात काय अवघड आहे, कारण हेच खूप गरजेचं आहे. कारण जर तुम्ही मशीनला ऑइलिंगच जर व्यवस्थित नाही केलं तर तुमची मशीन अजिबात व्यवस्थित काम करणार नाही, शिलाई व्यवस्थित येणार नाही, टीप व्यवस्थित येणार नाही, मशीनचा आवाज चेंज होणार, त्याचबरोबर पार्ट्स त्याचे वर्क करणार नाही. त्यामुळे मशीनीला ऑइलिंग करत चला. पंधरा दिवसातून एकदा ऑइलिंग करायचं, साफसफाई करायची आणि मशीन आपली चकचकीत ठेवायची. ठीक आहे. तर जिथे जिथे जॉईंट पार्ट आहे तिथे तिथे तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. हे ऑइल आहे, हे मशीनच्या दुकानमध्ये तुम्हाला वीस तीस रुपयाला भेटून जाईल. ही जी बॉटल आहे ही बॉटल पण ज्यावेळेस तुम्ही मशीन परचेस केली असेल अशा वेळेस तुम्हाला भेटली असेल, जरी नाही भेटली तर तुम्ही जाऊन दुकानमधून आणू शकता. ठीक आहे एव्हरीवन. तर मी ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत डिक्लेअर करण्याचा, महत्त्वपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुमच्या लक्षात आलं असेल अशी मी आशा करते. जरी पण तुम्हाला आणखीन काय अडचणी असतील तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि बरेचसेच काही जरी प्रॉब्लेम असतील तर चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही चेकआउट करून पाहू शकता. तर वरती तुम्हाला काय करायचं आहे, जे काही सर्कल आहे तिथे पण ऑइलिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. बरंचच अजून बरेचसेच माहिती आहे पिको फॉल किंवा टू इन वन मशीनवरती, ते तुम्ही व्हिडिओ जाऊन चेकआउट करून घ्या. ठीक आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल. चला बाय.